नमस्कार शेतकरी मित्र हो, महाराष्ट्र सर्वात जास्त कांदा निर्यात करणारा राज्य. मग यामध्ये नाशिक असेल, लासलगाव असेल, पिंपळगाव बसवंत असेल, येवला, सायखेडा, निफाड असेल यासारख्या बाजार समित्यांमधून परदेशात मोठ्या प्रमाणामध्ये कांदा त्या ठिकाणी निर्यात केला जातो. मात्र यावर्षी निर्यात ही अतिशय संथगतीने त्या ठिकाणी चालू आहे आणि याचाच फटका राज्यातील तमाम शेतकऱ्यांना बसलेला आहे. यासोबतच याच जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये कांद्याची साठवण देखील केलेली आहे आणि ती केवळ एका आशेवरती, ते म्हणजे ऑगस्ट नंतर बाजारभाव हे त्या ठिकाणी तेजीत राहते. परंतु शेतकरी मित्र हो, जो काय आपला प्रमुख ग्राहक आहे तो म्हणजे बांगलादेश. आता बांगलादेशाने कृषी उत्पादनात स्वयंपूर्ण होण्याचा संकल्प त्या ठिकाणी केला होता आणि त्यामुळे त्यांनी अघोषित आयातबंदी त्या ठिकाणी केलेली आहे. आणि यंदा बांगलादेशात सुद्धा कांद्याचं जे काय उत्पादन आहे ते गेल्या वर्षीपेक्षा त्या ठिकाणी जास्त झाले आहे. म्हणून स्थानिक शेतकऱ्यांना भाव मिळावा यासाठी बांगलादेशने आयातबंदी त्या ठिकाणी लागू केलेली आहे आणि याचाच फटका महाराष्ट्राला बसणार का अशी फार मोठी शक्यता त्या ठिकाणी आता नाकारता येत नाही. बघा शेतकरी मित्र हो, आता चालू आहे तो म्हणजे जुलै महिना आणि या महिन्यामध्ये कांद्याला सरासरी मिळतोय तो म्हणजे बाराशे रुपये ते अठराशे रुपयाच्या दरम्यान भाव. तसंच एन सी सी आणि नाफेडच्या माध्यमातून सुद्धा सोळाशे ते साडेसोळाशे रुपयाच्या दरम्यान त्या ठिकाणी दर जाहीर केलेला आहे. बघा शेतकरी मित्रांनो, जर कांद्यावरची निर्यात बंदी बांगलादेशने जर हटवली नाही तर कांद्याचे भाव वाढण्याची शक्यता ही फार कमी आहे. कारण बघा, भारतीय कांदा जर बांगलादेशला गेला नाही तर पुढच्या महिन्यामध्ये जो काय दक्षिणेकडे पिकणारा जो काय कांदा आहे तो त्या ठिकाणी मार्केटमध्ये दाखल होईल आणि त्याचवेळी भाव कोसळण्याची सर्वाधिक शक्यता त्या ठिकाणी आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना पर प्रचंड मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी फटका बसणार आहे. आता यालाच अनुसरून सरकारनं काही गोष्टी त्या ठिकाणी जर केल्या तर भाव नुसते वाढायलाच नाही तर टिकायला सुद्धा त्या ठिकाणी मदत होणार आहे. कारण की कांद्याची जोपर्यंत पूर्ण क्षमतेने निर्यात होऊ शकत नाही तोपर्यंत त्या ठिकाणी भाववाढ ही केवळ अशक्य गोष्ट आहे. बघा शेतकरी मित्रांनो, भारताने सुद्धा त्या ठिकाणी बऱ्याचशा देशांमध्ये दुबई मार्गे त्या ठिकाणी जी काय कांद्याची वाहतूक आहे ती त्या ठिकाणी केलेली आहे. मात्र नवीन बाजारपेठा शोधण्यामध्ये भारताला सपशेल त्या ठिकाणी अपयश आलेलं आहे. यातील जी काय दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे भारतातल्या भारतामध्ये त्या ठिकाणी देशांतर्गत स्पर्धा सुरू आहे. कारण की एकेकाळी लसूण पिकवणारा जो काय मध्य प्रदेश होता तो आता त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये कांदा पिकवायला लागला. मग महाराष्ट्रासोबत त्या ठिकाणी गुजरात असेल, कर्नाटक असेल, मध्य प्रदेश असेल किंवा आंध्र प्रदेश असेल या राज्यात देखील मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी कांद्याचं उत्पादन घेतलं जाते. परिणामी हा कांदा महाराष्ट्राच्या कांद्याची त्या ठिकाणी स्पर्धा करतोय. आणि यातील जी काय सर्वात शेवटची गोष्ट आहे ती म्हणजे केंद्र सरकारला म्हणजे काय दक्षिण आफ्रिका असेल किंवा रशिया असेल, फिलिपाईन्स असेल, अमेरिका असेल अशा मोठ्या बाजारपेठा अजूनपर्यंत त्या ठिकाणी काबीज करता आलेल्या नाहीत. आणि यामुळं कांद्याचे बाजारभाव हे अजूनही त्या ठिकाणी वीस रुपयाच्या खालीच त्या ठिकाणी आता सध्या तरी त्या ठिकाणी दिसत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी योग्य तो निर्णय घेणं त्या ठिकाणी अपेक्षित आहे. यासोबतच रोजचे जे काय बाजारभाव आहेत ते रोजचे बाजारभाव पाहून टप्प्याटप्प्याने जर का कांद्याची विक्री जर केली तर शेतकऱ्यांना थोडा बहुत नफा त्या ठिकाणी मिळू शकतो. आणि योग्य पद्धतीने जर नियोजन जर केलं आणि सक सरकारने सुद्धा सकारात्मक धोरणं जर त्या ठिकाणी बाळगली, कांद्याला परिणामी त्या ठिकाणी अनुदान द्यायची जरी वेळ आली तरी सरकारनं ते त्या ठिकाणी दिलं पाहिजे, जेणेकरून बळीराजा हा त्या ठिकाणी व्यवस्थितरित्या त्या ठिकाणी जगला पाहिजे, त्याला चार पैसे त्या ठिकाणी भेटले पाहिजे.